नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव व उन्हाळी कांद्याचे बाजारभाव कसे आहेत. कोपरगाव 500 ते 1309, सरासरी 1120 रुपये. कोपरगाव पारनेर 100 ते 1700, सरासरी 1275 रुपये. भुसावळ 1000 ते 1400, सरासरी 1200 रुपये. कडा 150 ते 1500, सरासरी 1000 रुपये. परांडा 500 ते 1300, सरासरी 800 रुपये. राहता 400 ते 1800, सरासरी 1250 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. असेच दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी शेती एक जीवन या आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आज आपल्याला जास्तीत जास्त उन्हाळ्याचे कांद्याचे बाजारभाव दिसून आले आहे.